ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्धव ठाकरेंकडून महाराष्ट्राचं भवितव्य घडणार नाही, नारायण राणे. माननीय बाळासाहेबांमुळे मी मोठा झालो, तेच माझे गुरु आणि सर्वस्व आहेत. ओरिजिनल शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली आहे. तुम्हाला ज्यात इंटरेस्ट आहे त्यांची शिवसेना राहिलेली नाही, त्यांचं दुकान बंद झालंय. ते धडपड जरी करत असले तरी यांनी बाळासाहेबांची विचारधारा सांभाळली नाही. यांचा कसला वर्धापन दिन? मी शिंदेंचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आता मातोश्रीवाले एकटेच राहिलेत, त्यांच्याकडे कोण जायला तयार नाहीत. उद्धव ठाकरेंकडून महाराष्ट्राचं भवितव्य घडणार नाही. त्यांचं लक्ष केवळ महानगरपालिका एवढंच आहे. 26 वर्ष दुकान मांडलं आणि जेवढा करायचा तेवढा भ्रष्टाचार केला. आता पुन्हा ते करू पाहत आहेत, मात्र आता ते शक्य नाही, असं खासदार नारायण राणे यांनी सांगितलं. पाहूयात पुढे काय म्हणतात नारायण राणे.
मी मान्य करतो ना. मी माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांच्यामुळेच मी मोठा झालो, मला हे दिवस दिसले आणि त्यामुळे माननीय बाळासाहेब हेच माझे गुरु आणि सर्वस्व आहे.
स्थापना दिवस आहे.
नाही, स्थापना आहे बघा, तुम्ही काहीतरी हे होत आहे. स्थापना दिवस आता ती शिवसेना ओरिजिनल एकनाथ शिंदेकडे गेली आहे कायदेशीर. त्यामुळे तुम्ही जे काय तुम्हाला इंटरेस्ट आहे ना, त्यांची शिवसेना राहिलेली नाही, त्यांचं दुकान बंद. हा, ते धडपडत जरी असले ना, बाळासाहेब कट्टर हिंदुत्ववादी होते. माननीय बाळासाहेबांनी काही तडजोड केली नाही पदासाठी आणि पैशासाठी. या लोकांनी पदासाठी तडजोड केली, तेव्हा ना माननीय बाळासाहेबांची आयडिओलॉजी, विचारधारा यांनी सांभाळली आणि आजही सांभाळत नाही. आणि शिवसेना तर एकनाथ शिंदेकडे गेली आहे, त्यामुळे ह्यांचं कसलं वर्धक. मी सन्माननीय एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो. एकनाथ शिंदे.